बीडमधील पोलीस चाचणीदरम्यान दीपक वावळे नावाचा तरुण जो आहे तो त्याचा मृत्यू झाला आहे. त्याच परळी तालुक्यातील मांडेखेल गावातील ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. ज्यावेळेस ती माहिती समजली, पूर्ण गावावरतीच नाही तर पूर्ण परळी तालुक्यावरती शोककळा पसरली आणि त्याच मी गावामध्ये आहे. मात्र दीपक हा सातत्यानं म्हणजे सराव वगैरे करायचा का रनिंगचा वगैरे, हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दीपक संदर्भात नेमकं काय माहिती आहे?
आज दीपक भास्कर वावळे या तरुणाचा बीड येथे पोलीस भरतीसाठी गेला असता त्याच्या रनिंग ट्रॅकच्या ठिकाणीच त्याला भोवळ येऊन तो खाली कोसळला आणि तेथील प्रशासनानं त्याला दवाखान्यात नेला असता तिथं त्याला मृत घोषित करण्यात आलं. खरं तर ही बातमीच गावाला धक्का देणारी आहे आणि आज आमच्या गावावरती दुःखाचा डोंगर पसरलेला आहे. आई वडिलांनी त्याच्या ऊस तोडीला जाऊन त्याला शिकवलं. त्याच्या पश्चात एक भाऊ, आई वडील हे तिघंच आहेत आणि घरातला करता मुलगा गेल्यामुळं त्याचं घर पूर्णपणे उघड्यावर आलेलं आहे. तर प्रशासनाने त्याला यथोचित अशी मदत करावी हीच आमच्या ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
वडील वगैरे काय करतात त्यांचे?
वडील ऊस तोडणीवर ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणून काम करतात आणि त्यांची आई अर्ध्या कोयत्यानं ऊस तोडण्यासाठी काम करते. तरी प्रशासनास विनंती आहे की त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीतून त्या निर्व्यसनी होतकरू मुलाला, आणि तो खूप दिवसांना भरतीची तयारी करायचा. आसूबाईच्या प्रांगणामध्ये रोज तो सकाळी सांच्यापारी सकाळ संध्याकाळ रोज प्रॅक्टिस करायचा. म्हणजे त्याला भरतीचं वेडच लागलं होतं. मला पोलीस व्हायची अशी त्याची मनोकामना होती, पर दुर्दैवानं घाला केला. त्याच्या लहान भावाला शासकीय नोकरी द्यावी आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून घराला आर्थिक मदत करावी, कारण का घरची परिस्थिती खूप बिकट आहे. आईवडील थकलेले आहेत, त्याच्यामुळे शासनानं याची दखल घ्यावी ही कळकळीची विनंती आहे आमच्या गावकऱ्यांची.
किती वर्ष झालं तयारी वगैरे करत होता? दादा इकडे या, तुम्ही अलीकडे या. तुम्ही कोण आहेत त्याचे?
चुलते. चुलते.
किती वर्ष झालं तो तयारी करीत होता भरतीसाठी?
2-3 वर्षापासून तयारी करत होता.
त्याच्या अगोदर काही ग्राउंड केले होते का त्याने?
ग्राउंड केले होते काहीतरी. जायचं म्हणत होता, मग केले होते त्यांनी. मी पण ऊस तोडतोय. परिस्थिती गरीब असे आमची आहे.
जमीन वगैरे किती?
काहीच नाही, जमीन नाही, काही काही नाही.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र प्रत्येकाचे चेहरे या ठिकाणी सुकले असल्याचं देखील पाहायला मिळतंय. पूर्ण गावावरती शोककळा पसरली. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का दीपक वावळे संदर्भातले, हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सरकारकडून, प्रशासनाकडून मदत मिळावी ही मागणी जी आहे ती प्रामुख्यानं ग्रामस्थांच्या वतीनं होत असल्याचं देखील पाहायला मिळते. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, बीड, परळी.